Everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. खूप चांगल्या क्वालिटीचे गाजर आता येत आहेत, थंडी पण आहे आणि गाजराचा हलवा थंडीच्या दिवसांमध्ये खाण्यात खूप छान मज्जा येते. तर गाजराचा हलवा ना आपण एकदम छान असा दरदरीत बनवणार आहोत आणि एकदम छान लागतो. गाजराचा हलवा खाण्यामध्ये पण खूप सारे फायदे आहेत. त्याच्यामध्ये विटॅमिन सी असतं. डायजेशन इश्यूज विंटर सीझनमध्ये खूप जास्त असतो, तर ज्यांना कोणाला गाजर असं खायला आवडत नाही ना, त्यांनी शिजवून म्हणजेच गाजराचा हलवा जर खाल्ला तर तो पचायला पण सोपा असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की सीजनल फूड आहे. सीझनमध्ये ज्या गोष्टी, पालेभाज्या, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स जे काही मिळतं ते सगळं सीजनल खाल्लं पाहिजे. त्यामुळे गाजराचा हलवा हा गोड जरी असला किंवा तुम्ही डाएट जरी करत असला तरी ते खाल्लं पाहिजे, कारण की ते खाण्यात काही इश्यूज नाही असं मला वाटतं, कारण की ते सीजनल फूड आहे. तर चला आज आपण गाजराचा हलवा एकदम दरदरीत असा बनवणार आहोत. बऱ्याच लग्नांमध्ये सुद्धा अशा प्रकारचा गाजराचा हलवा मिळतो आणि थंडीच्या दिवसांमध्ये गाजर खाल्लं पाहिजे. इथे मी ना एक ते सव्वा चमचा एवढंच असं तूप घेतलेलं आहे, गावठी तूप घरी बनवलेलं. आणि त्याच्यानंतर आपण हे किसलेलं गाजर जे आहे ते टाकून घेणार आहोत. गाजर चांगलं कोट करून घ्यायचं तुपामध्ये, म्हणजे याचा चांगला स्मेल येतो, खायला टेस्ट पण जास्त चांगली लागते. त्याच्यामुळे स लगेच आपण शिजवायच्या मागे नाही लागायचं आहे, पहिले आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि याच्याने याचा कलर पण खूप छान येतो शेवटी. तर त्यामुळे छानपैकी याला कोट करून घेतलं. आता इथे एक वाटी मी दूध घेतलं आहे. आता दुधाचं प्रमाण कसं आहे की मी इथं काही अर्धा किलो एक किलो एवढं गाजर नाही घेतलं, जेवढे माझ्याकडे अवेलेबल होते तेवढेच घेतले, कारण की मला ताजं ताजं करून तो खायला आवडतं. आणि याच्यानंतर आता हे आपण झाकण ठेवून दहा मिनटासाठी ठेवूया. तोपर्यंत इथे मी मिल्क पावडर घेतली आहे, थोडंसं अर्धा वाटी साखर घेतली आहे, थोडे चॉप्ड ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे झाल्यानंतर आपण याच्यामधलं झाकण काढूया आणि थोडंसं याच्यातलं आता पाणी जे आहे ते ॲब्झॉर्ब होतं आहे, तर आपण साखर टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर पुन्हा याच्यामध्ये झाकण ठेवायचं आहे एक सात आठ मिनटासाठी आणि नंतर पुन्हा आपण याला ओपन करून बघणार आहोत. ओपन झाल्यानंतर याच्यामधलं पाणी हे बघा, तुम्हाला दाखवते, बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि आपलं गाजर फुगलेला पण आहे आणि शिजत पण चाललेलं आहे. तर आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही. चॉप्ड केलेले ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मी टाकते आहे. तुम्हाला हवं असेल तर मनुके टाका, कारण की मनुके टाकल्याने खूप चांगली टेस्ट पण येते. पण घरातल्या काही मेंबर्सला आवडत नसेल तर मग तसं पद्धतीने मी तो स्किप केलेला आहे. आता याच्यानंतर ही जी मिल्क पावडर आहे ना, त्या मिल्क पावडर मी इथे वापरते. तुम्ही हवं तर खवा वापरू शकतात किंवा मलाई असते ती मलाई वापरू शकते. त्याच्याने काय होतं, तो दरदरापण जो आपण म्हणतो ना, रवाळ टेक्स्चर, ते याच्यामुळेच येतं. माझ्याकडे इथे एक सॅ सॅशे मिळते दहा रुपयाचं मिल्क पावडरचं, ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे बघा छानपैकी आता हा शिजतं पण आहे आणि याच्यामधलं पाणी पण ॲब्झॉर्ब होत चाललेलं आहे. आता आपल्याला हे कंटिन्युअसली स्टिअर करत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे, नाहीतर मग काय होईल की गाजर खाली लागण्याची शक्यता असते. पुन्हा अर्धा चमचा याच्यामध्ये मी तूप टाकते आहे, कारण की थंडीच्या दिवसांमध्ये तूप खाणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला ज्याच्यात वाटेल त्याच्यात तुम्ही तूप खाऊ शकता, म्हणून आता ह्या स्वीट डिशमध्ये पण मी तूप टाकलेलं आहे. छानपैकी याच्यामधलं जोपर्यंत पूर्ण कोरडेपणा होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित हलवत राहायचं आहे, ड्राय करत राहायचं आहे. आणि आता हे हळूहळू एकदम छान ड्राय होईल. नंतर याला छानपैकी आपण याला थंड होऊ द्यायचं आहे आणि मग तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरू शकता. इमिडिएटली खायचं तर खाऊ शकतात. आता एवढासाच बनवला आहे तर तिघांना लगेच संपणार आहे, पण जर तुमच्याकडे मेंबर्स कमी असतील तर मग तुम्ही खाणारे तर तुम्ही त्याला स्टोअर करू शकता. थंड झाल्यानंतर आपण ह्याला इमिडिएटली एका प्लेटमध्ये सर्व करायचं आहे आणि खायला घ्यायचं आहे.